एका वडिलांनी स्वतःच्या मुलीची हत्या केल्याच्या प्रकरणाने Jalgaon हादरल्याचं वृत्त सध्या समोर येत आहे. सीआरपीएफ मधून सेवानिवृत्त झालेले PSI किरण मंगळे यांनी आपल्या पोटच्या लेकीची गोळ्या घालून हत्या केली. Jalgaon मधील चोपडा शहरामध्ये आंबेडकर नगर भागामध्ये हा सगळा प्रकार घडल्याचं कळतंय. खरं तर किरण मंगळे यांनी आपली लेक तृप्ती आणि तिचे पती म्हणजे जावई अविनाश वाघ यांच्यावरती गोळीबार केला होता. यामध्ये जावयाला सुद्धा इजा पोहोचावी असं किरण मंगळे यांचा हेतू होता. या हल्ल्यामध्ये सुदैवाने अविनाश वाघ यांचा बचाव झाला, मात्र दुसरीकडे दुर्दैवाने किरण मंगळे यांची कन्या तृप्ती हिला गोळी लागून झालेली दुखापत अत्यंत गंभीर होती आणि त्यातच तिचा मृत्यू झाल्याचं कळतंय. मात्र नेमकं किरण मंगळेंच्या मनात कुठला राग होता, त्यांनी गोळीबार का केला आणि गोळीबारानंतर नेमकं काय घडलं याविषयीचे सर्व तपशील आता हळूहळू समोर येत आहेत. हेच तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. किरण मंगळे यांची कन्या तृप्ती आणि अविनाश वाघ यांचं लग्न हे मंगळे कुटुंबाला मान्य नव्हतं. पोलिसांच्या माहितीनुसार तृप्ती ही उच्च शिक्षित होती व त्या तुलनेने किरण मंगळे यांचा जावई म्हणजेच अविनाश वाघ याचं शिक्षण हे कमी होतं. आपल्या उच्च शिक्षित लेकीने कमी शिकलेल्या अविनाशशी लग्न करू नये असं मंगळे यांचं म्हणणं होतं आणि त्यासाठीच त्यांनी या लग्नाबद्दल आक्षेप घेतला होता. मात्र तरी सुद्धा घरच्यांच्या मर्जी विरुद्ध जाऊन तृप्ती हिने अविनाश वाघ याच्याशी लग्न केलं होतं. याचाच राग मंगळे यांच्या मनामध्ये खदखदत होता आणि यामुळे आपण आपल्या लेकीला आणि जावयाला शिक्षा द्यायची असं त्यांनी ठरवलं. किरण मंगळे यांचा जावई अर्थात अविनाश वाघ याच्या बहिणीची चोपडा येथील आंबेडकर नगरात हळद होणार होती. याच निमित्तानं हळदीच्या कार्यक्रमात सगळे बेसावध असताना आपण कार्यक्रमात नाच गाणं चालू असतानाच गोळीबार करायचा असं किरण मंगळे यांनी ठरवलं. किरण मंगळे हे परवानाधारक बंदुकीचा वापर करूनच हा गोळीबार करणार होते. यावेळी हळदीच्या कार्यक्रमात किरण मंगळे यांनी ठरवल्याप्रमाणे लेक व जावई नाचत असताना त्यांच्यावर गोळीबार केला. मात्र यामध्ये सुदैवाने अविनाश वाघ म्हणजेच मंगळे यांचा जावई हा बचावला, त्याला सुद्धा गंभीर दुखापत झाली. मात्र दुसरीकडे त्याची पत्नी म्हणजेच तृप्ती हिला अत्यंत गंभीर दुखापत होऊन तिचा जागीच मृत्यू झाल्याचं कळतंय. यानंतर किरण मंगळे याला स्थानिकांकडून चांगलाच चोप देण्यात आला. या सगळ्यामध्ये तो सुद्धा गंभीर जखमी झाला. किरण मंगळे व त्यांचा जावई अविनाश वाघ यांना आता रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. तर दुसरीकडे या संपूर्ण प्रकरणानंतर वाघ आणि मंगळे यांची दोन्ही कुटुंब हादरून गेल्याचं कळतंय. या प्रकरणी अविनाश वाघ याच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून किरण मंगळेच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी नेमकी काय माहिती दिली आहे ते आपण जाणून घेऊ.
काल चोपडा शहरामध्ये रात्री 10 वाजताच्या सुमारास आंबेडकर नगरामध्ये एका ठिकाणी लग्नाचा कार्यक्रम होता आणि त्याच्या आदल्या दिवशी आज लग्न होतं, काल त्याच्या हळदीचा कार्यक्रम होता. हळदीचा कार्यक्रम सुरू असताना अचानक त्या ठिकाणी एका व्यक्तीनं गोळीबार केलेला आहे. त्या गोळीबारामध्ये ज्या व्यक्तीने गोळीबार केला त्याची स्वतःची मुलगी आणि जावाई या दोघांना गोळी लागलेली आहे. मुलगी मरण पावलेली आहे आणि जे जावाई आहे त्याच्या कमरेत गोळी लागलेली आहे, तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे.
सर, या सगळ्याची नावं काय आहेत आणि गोळी हत्या करण्यापाठीमागचं कारण काय? गोळी
गोळीबार करणारा जो आहे तो किरण अर्जुन मंगळे हा शिरपूरचा राहणारा आहे आणि त्याची जी मुलगी आहे, मुलीचं नाव तृप्ती आहे, तिने 1 वर्षापूर्वी प्रेमविवाह केला होता. त्यांचाच एक नातेवाईक आहे अविनाश वाघ नावाचा, तो पुण्यात असतो. त्या दोघांनी प्रेमविवाह केला आणि हा जो प्रेमविवाह झाला होता तो ह्या किरण मंगळेला मान्य नव्हता, म्हणजे मुलीच्या वडिलांना मान्य नव्हता आणि त्यातून ही हत्या झालेली आहे.
कारण काय, विरोधाला कारण काय होतं? प्रेमविवाहाला विरोध का होता?
एकतर त्यांचा कौटुंबिक वाद होता आणि मुलगी MBBSचं शिक्षण घेत होती, मुलगा कमी शिकलेला होता. वडिलांची अशी इच्छा होती की त्या मुलीनं अशा कमी शिकलेल्या मुलासोबत लग्न करू.
सर,
नातेवाईकच होता का? मुलगा नातेवाईक होता.
एकमेकाचे नातेवाईक आहेत, जवळचे नातेवाईक.
रात्रीचा नेमका घटनाक्रम काय होता सर? त्यांचं टार्गेट नेमकं कोण होतं? काय तपासात काही समोर आलंय का तसं?
टार्गेट सरळ सरळ असं होतं की मुलीचे जे वडील आहेत किरण मंगळे यांना मुलगी आणि त्यांचं जावई या दोघांना गोळी घालायची.
तेव्हा नेमकं काय चालू होतं सर?
सर, एक.
हा, लग्नामध्ये हळदीचा कार्यक्रम सुरू होता. त्या ठिकाणी हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर डीजे लावून तिथं सगळी मुलं वगैरे नाचत होती मंडपामध्ये,
तेव्हाच झाली त्याची.
तेव्हा ही घटना घडली.
या सगळ्या घटनेत आता गुन्हा काय दाखल केलेला आहे आणि या सगळ्याची प्रकृती कशी ज्यांना गोळ्या?
हा, ही गोळ्या झाडल्यानंतर तिथं जी काही लोक होते, नाचत होते मुलं, तर सर्वांनी मिळून हा गोळी झाडणारा जो किरण मंगळे आहे याला पण मारहाण केलेली आहे, तो पण जखमी आहे, त्याच्यावर Jalgaon मध्ये उपचार सुरू आहेत. आणि जो त्यांचा जावई आहे त्याला पुण्याला शिफ्ट केलेलं आहे, त्याची प्रकृती व्यवस्थित आहे, पुण्यामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जे जखमी मुलगा आहे अविनाश वाघ, त्याच्या आईची तक्रार घेतलेली आहे. आईच्या तक्रारीवरून खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. खुनाचा प्रयत्न, खुनाचा आणि आर्म्स ॲक्ट याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास चोपडा सिटीचे PI Madhukar Salve करत आहे.
सर, घटनास्थळी एकूण किती राऊंड फायर झाले?
एकूण घटनास्थळी 3 राऊंड फायर केलेले आहेत. 2 अविनाश वाघला लागले आणि एक त्या मुलीला लागले.
मुलीचा जागीच मृत्यू झाला.
मुलीचा मृत्यू झाला जागीच.